नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, चिनी गुलाबाला किती छान अशी फुले आलेली आहेत आणि एकदा फुले येऊन गेल्यानंतर परत फुले येण्यासाठी आपण काय करायचं आहे ते आज आपण बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा, कुंडीतील सर्व chinigulab काढून घेतलेला आहे आणि आपण छान अशी मातीसुद्धा बनवायची आहे. माती बनवण्यासाठी गांडूळ खत, शेणखत, कोकोपीट आणि थोडीशी वाळू वापरलेली आहे आणि एक चम्मच हळद वापरलेली आहे. हे सर्व मिश्रण मिक्स करून कुंडीमध्ये भरून घ्यायचं आहे. जेव्हा चिनी गुलाबाला फुले पूर्ण येऊन जातात तेव्हा मावासुद्धा लागतो, म्हणून निवडून घेताना व्यवस्थित असं निवडून घ्यावा. chinigulab लावण्यासाठी आपल्याला चिनी गुलाबाचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि तेच आपण कुंडीमध्ये रोवून द्यायचं आहे. chinigulab लावत असताना व्यवस्थित दाखवता आलेले नाही, कारण एका हातामध्ये माझ्या मोबाईल आहे आणि दुसरीकडे मी chinigulab शोधून शोधून असे तुकडे करून कुंडीमध्ये लावते, त्याच्यामुळे मोबाईल इकडे तिकडे हलला जातो. इथे बघा, मी सर्व chinigulab लावून घेतलेले आहेत आणि chinigulab लावून झाल्यानंतर खूप पाणी पण देऊ नका, नाहीतर पूर्ण सडून जातील. इथे बघा, 1-2 आठवडे झालेले आहेत आणि बघा मी असे छोट्या तेलाच्या डब्यामध्ये भरपूर असे फांद्या लावलेल्या आहेत बघा आणि किती छान असे पानंसुद्धा आलेले आहेत भरपूर. आणि ह्यावेळेस आपल्याला गांडूळ खत किंवा शेणखत द्यायचं आहे, म्हणजे अजून जास्त पानं येतील. जिथे चांगलं ऊन येईल अशा ठिकाणी आपले chinigulab ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे छान अशी वाढ होईल आणि फुलेसुद्धा येण्यासाठी मदत होईल. chinigulab लावून 1 महिना झालेला आहे आणि बघा किती छान अशी हिरवळ सगळीकडे पसरलेली आहेत आणि कळ्यासुद्धा खूप मोठ्या मोठ्या आलेल्या आहेत. आणि आपल्या बागेमध्ये सतत chinigulab टिकण्यासाठी आपण chinigulab तोडून आपण दुसऱ्या कुंडीमध्ये लावायचा, म्हणजे छान असे chinigulab आपल्या बागेमध्ये सतत टिकत राहतील आणि विकत आणायची गरजसुद्धा पडत नाही. जर तुमच्याकडे नसेल आणि तुम्हाला कुठे chinigulab वगैरे दिसला तर तुम्ही तोडून आणा आणि कुंडीमध्ये नुसता रोवून द्या, लगेच उगवतो. chinigulab लावल्यापासून बघा किती छान अशी पहिल्यांदाच फुले आलेली आहेत आणि किती छान अशी आलेली आहेत बघा, साईजसुद्धा मस्त आलेली आहे आणि सुरुवातसुद्धा झालेली आहेत. याची एकदा फुले यायला लागली की भरपूरच फुले येतात, म्हणून तुमच्याकडे नसेल तर नक्की लावा. खूप छान असं वाटतं बागेमध्ये हिरवगार आणि फुलेही भरपूर दिसतात, त्याच्यामुळे छान अशी बाग सजून जाते. जेव्हा चिनी गुलाबाची पूर्ण फुले फुलून गेल्यानंतर आणि chinigulab जुना झाल्यानंतर किंवा सुकायला लागला त्यावेळेस आपण पुन्हा तोडून दुसऱ्या कुंडीमध्ये लावायचा, म्हणजे छान असा चिनी गुलाबाला सतत फुले येत राहतील.
माझ्याकडे 3-4 रंगाचे chinigulab आहेत आणि जेव्हा माझा chinigulab सुकायला आलेला होता तेव्हा फुलांची साईजसुद्धा खूप छोटीशी झालेली होती आणि बघा आता खूप अशी मोठी झालेली आहे साईज फुलांची आणि मस्त वाटतं, सगळीकडे फुले आलेले आहेत आणि बघा रंग पण वेगवेगळे आहेत. आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला नक्की सबस्क्राईब करा. आणि chinigulab छोट्याशा कुंडीत जरी लावला तरीसुद्धा मस्त पटकन जगतो आणि फुलेसुद्धा पटकन येतात, म्हणून नक्की लावा. खूप छान असा फ्रेश वाटेल तुम्हाला फुले पाहूनच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.